नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर तुम्हा सर्वांचं नवीन ब्लॉगमध्ये सहर्ष स्वागत. तर आज आपल्या दोन दिवसापूर्वी वन मिलियन झाले आणि त्या आनंदाच्या ह्याच्यामध्ये मी डायरेक्ट आजारीच पडले, तर खूप आजारी आहे. तर आज आहे रविवार, तर आज मी निघाली आहे छत्रपती संभाजी महाराज यांच्या समाधीस्थळाला नतमस्तक होण्यासाठी. कारण की आज जे काही एवढा चांगला दिवस आहे, एवढे चांगले दिवस म्हणजे की काय म्हणतात, शब्द नाहीत माझ्याकडं बोलायला. वन मिलियन होणं खूप अवघड होतं आणि ते झालेलं आहे. तर म्हटलं आधी महाराजांना नमस्कार करून यावा. तर चला तर मग जाऊयात. महाराजांसाठी हार घेतला, आता निघालोय महाराजांच्या समाधीस्थळाकडेच दर्शन घेण्यासाठी. महाराज म्हणजे आज काय झालं तरी महाराज म्हणजे प्रत्येक माझं जे व्हिडिओची जी स्टार्टिंग होती ना, त्याच्यामध्ये स्टार्टिंगला जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे हे असतंच असतं. असं कुठलाच व्हिडिओ होणार नाही, एखादा क्वचित झाला असेल की तिथं नसेल, पण महाराज हे कायम माझ्या इथे आहेत. त्यामुळं म्हटलं की आता आपले वन मिलियन झाले आहेत, महाराजांचं पण आशीर्वाद आहे आपल्यावरती, सगळ्यांचाच आशीर्वाद आहे, तुम्हा सगळ्यांचा, माझे आई वडील. म्हणलं आता महाराजांकडे जावं, महाराजांच्या पुढे जाऊन नतमस्तक व्हावं. महाराज की तुमच्या या लेकीने कधीच असं चुकीचं न दाखव, चुकीचं काहीच दाखवलं नाही आहे. सगळ्या गोष्टी ज्या काही चांगल्या दाखवल्यात आणि तुमच्या ह्या लेकीने वन मिलियन केले, हा सगळ्यात मोठा टप्पा होता माझ्यासाठी. कारण की मी नेहमी एकच विचार करत यायचे की मी पूर्ण कपडे घातलेत, मी सिम्पल राहिली आहे, मी सिम्पल व्हिडिओ टाकलेत, माझ्या रानातले व्हिडिओ आहेत, मी जे काही खाते, जे काही मी रानामध्ये काम करते, आमच्या रान म्हणजे की आमच्या गावाकडे काही जे वेगवेगळ्या पद्धतीचे जे जे जेवण केलं जातं ते मी दाखवत आली आहे, संस्कृती, परंपरा ह्या सगळ्या गोष्टी दाखवत आली आहे. मला असं कधी वाटलं पण नव्हतं वन मिलियन होतील, पण झाले. कसं आहे, शेवटी तुमच्या सगळ्यांची साथ आहे माझ्यासोबत, हीच असणं खूप गरजेचं आहे आणि कायम माझ्यासोबत अशीच साथ राहू द्यात. आणि आता जाऊयात, दर्शन घेऊयात महाराजांचं.
छत्रपती संभाजी महाराज यांच्या समाधीस्थळाच्या इथे येऊन पोहोचले. जातानाच हार फुलं सगळं घेतलं होतं. तिथे गेल्यावरती व्हिडिओ काढायचा सुद्धा लक्षात राहत नाही बरं का. आणि त्याचबरोबर महाराजांना नमस्कार केला आणि महाराजांना एवढंच म्हणलं, कायम तुमचा आशीर्वाद माझ्यासोबत राहू द्या. आत्तापर्यंतचा जो प्रवास छान माझा झालेला आहे तो इथून पुढचा पण प्रवास छान होऊ द्या. त्यानंतर कवी कलश यांच्या समाधीचं दर्शन घेतलं. नंतर महाराजांच्या स्मारकाचं दर्शन गेल्यानंतर छत्रपती संभाजी महाराज यांचं तिथे संग्रहालय आहे.
पुढे घेतलं.
तिथे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या प्रतिमा आणि त्याचबरोबर वेगवेगळी महाराजांच्या काळात वापरली जाणारी हत्यारं बघायला भेटतात. दरवेळेस गेले ना मी दरवेळेस बघते, कारण की ते बघितल्यानंतर एक नवीन प्रेरणा आणि ऊर्जा माझ्या मनामध्ये येते, नव्याने लढण्याची ताकद येते. छानसा तिथे सत्कारसुद्धा झाला. खरंच धन्यवाद दादा. आणि त्याचबरोबर तिथून मी माझ्या पुढच्या प्रवासाला निघाले. छानसं दर्शन वगैरे झालं. महाराजांच्या इथे गेल्यावरती एक वेगळीच पॉझिटिव्ह एनर्जी येते. जेव्हा माझ्या इंस्टाग्रामला प्रॉब्लेम आला होता ना त्यावेळेस मी लय म्हणजे असं मला खचल्यासारखं झालं होतं त्यावेळेस. म्हणजे मी प्रॉपर, कारण की सगळ्या गोष्टी माझ्यासोबत निगेटिव्हच होत होत्या, पॉझिटिव्ह काहीच होत नव्हतं. मी पूर्ण खचले होते. पण नंतर आठवलं, एकच गोष्ट आठवली, ती म्हणजे की आपण छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज ह्यांना आपण एवढं भयंकर मानतो आणि महाराज कधी छोट्या छोट्या गोष्टींवरती हरलेत का? किती महाराजांनी युद्ध केली आहेत. छत्रपती संभाजी महाराजांनी तर त्यांच्या तर आपण काय म्हणतात बोलूच शकत नाही, कारण की त्यांनी जो पराक्रम केलाय, महाराजांनी ज्या गोष्टी केल्यात ना त्या कोणाला जमलं नाहीये. आणि खरंच छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज परत नाही होऊ शकत, कारण की ते गट्स फक्त त्यांच्याकडेच होते महाराजांकडे. आणि आज मी तिथं दर्शन घेतलं, मला आता दर्शन घेतलं ना मला ती गोष्ट आठवली जेव्हा मी खचले होते त्यावेळेस मी एकच विचार केला होता. त्यावेळेस मी बुधभूषण काढला होता, जेव्हा माझ्यासोबत ते तसं झालं ना, मी निगेटिव्ह मध्ये होते त्यावेळेस बुधभूषण काढला होता. त्याची मोजून मी काय लय पान म्हणजे पूर्ण वाचलं असं मी नाही सांगत, म्हणजे मी खरंच सांगते, मी त्यातली मोजून चार पानं वाचली, त्यातच कुठंतरी मला समाधान वाटलं की आपण खचायचं नाही, लढायचं. ते टार्गेट डोक्यात ठेवून मी पुन्हा माझी लढाई सुरुवात केली आणि त्या लढाईचं फळ आज भेटलेलं आहे ते म्हणजे वन मिलियन. महाराज म्हणजे की महाराज मी मी उगीच म्हणत नाही, महाराज म्हणजे माझ्यासाठी एनर्जी आहे, माझ्यासाठी पॉवर आहे एक प्रकारची. मी किती खचू द्या, काही होऊ द्या मला, मग महाराजांचं नाव घेतलं ना तिथून काहीतरी मला नवीन एक दिशा भेटते. आणि नक्कीच मला इथून पुढच्या आयुष्यात पण महाराजांमुळे अजून काहीतरी नवीन दिशा भेटणार आहे, अजून काहीतरी नवीन गोष्ट अशी होणार आहे की खरंच. आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे आणि महाराजांचा आशीर्वाद तर कायम आपल्यासोबत सगळ्यांसोबत आहे, तुमचा पण कायम आशीर्वाद माझ्यासोबत राहू द्यात. आणि खरंच खूप छान दर्शन झालं तिथं, त्यांनी सत्कार पण घेतला, फ्रेम आणि छान असं पुस्तक दिलेलं आहे, भारी वाटलं.
ते म्हणतच होते की आम्हाला वाटतच होतं आता वन मिलियन झाले म्हणजे तुम्ही येणार, महाराजांकडे दर्शन घ्यायला येणारच. म्हणलं असं कसं नाही होणार की महाराजांकडे आले नाही आणि दर्शन घेतलं नाही. महाराजांकडे तर दर्शन घ्यायला येणारच, पहिलं दर्शन महाराजांचं. ते म्हणलं चला दादाकडे पण यावं आपल्या.
बारके पीक आहे.
अरे वा. तर आज मी आली आहे, तुम्ही बघितलंच असेल आत्ता कुठे आली आहे. तर व्ही आय पी टी पॉईंटला आली, आपल्या दादाकडेच आले. दादाने मला विदाऊट क्वेश्चन बर्गर दिलेला आहे, त्यामुळे मी खूप खुश आहे, कारण मला क्वेश्चन नाही विचारला. आणि आत्ता मी मागवला त्याचाच फेमस असा आवडता, म्हणजे की तो सगळ्यांनाच देतो म्हणून मी बर्गरच मागितला. आणि डॅडींसाठी त्यांनी छान असे सँडविच दिले.
पनीर पनीर टिक्का sandwich.
तर हां, पनीर टिक्का सँडविच दिला आहे. तर मी टेस्ट करते आणि टेस्ट मी नाही केले तरी सांगू शकते, कारण की एक स्मेलच खूप छान. जरी मी खाल्लं नाही तरी मला माहिती आहे दादाच्या फूडची टेस्ट. आत्ता मी कॉफी पिली, खूप भारी वाटली, खूप भारी.
Thank you.
आता बर्गर खाते, ट्राय करते फर्स्ट टाइम. दादा दादा तू काही नाही घेतलं तुला?
शंभर. आता दादा नाश्ता केलाय मी. सँडविच शेअर करतो ना काका बरोबर.
येस येस येस, हां हां चालेल.
And celebrations for one million. तुम्हाला तुम्हाला.
नाही आधी तुला. तर मंडळी, आजचा माझा दिवस खूप पळापळीचा चालू आहे. महाराजांचं दर्शन घेतलं, त्यानंतर दादाकडे गेले, तिथलं सेलिब्रेशन केलं, घरी आले, थोडा आराम केला, कारण की तब्येत माझी बरी नव्हती. आणि अजून आत्ता थोडं कुठं मला म्हणजे महाराजांचं दर्शन घेतल्यानंतर खरंच मला बरं वाटायला लागलं. म्हणजे एक म्हणतात ना, एक आपल्या देवाकडे गेलं की आपल्याला बरंच वाटतं, तसं झालं माझ्यासोबत. छान मला बरं वाटायला लागलं. घरी आले, थोडा आराम केला आणि आता तयार झाली आहे. आणि आता मी निघाली आहे घरचं छोटंसं सेलिब्रेशन आहे. दादा वगैरे आला आहे तर त्यांच्यासोबत सेलिब्रेशन करणार आहे. तर चला. आणि त्याचबरोबर मला आज मी नवीन ड्रेस घेणार होते सेलिब्रेशनसाठी, बट खरं सांगू का मी का नाही घेतला. आई म्हणत होती, आईची इच्छा होती की तू नवीन ड्रेस घे, डॉलसारखा घे, असं तसं, म्हणजे लई आईची गडबड चाललेली. मी हा ड्रेस का घेतला, हा घातलाय का माहिती का? हा माझा जुनाच ड्रेस आहे, हा तुम्ही भरपूर व्लॉगमध्ये बघितला आहे, व्हिडिओजमध्ये बघितला आहे. तर हा ड्रेस आहे म्हणजे की ही साडी होती माझ्या आजीची, त्या साडीचा हा ड्रेस बनवला आहे आणि तिची आठवण म्हणून मी आज हा ड्रेस घातलेला आहे, असं आहे. आणि आजी माझ्यासोबत आहे असं मला फील होतं आहे या साडीतनं, कारण की मायेची ऊब आहे तिची या साडीमध्ये, म्हणून मी हा ड्रेस घातला आहे. सो चला तर मग मला हे सांगायचं होतं स्पेशली तुम्हा सगळ्यांना. मी कशी दिसते कमेंट करून सांगा. थोडासा माझा चेहरा उतरला आहे, बट it's okay. चलो.
होय दादा, तुझं लग्न तुझ्यासाठी लकी ठरलं का नाही मला माहित नाही, पण माझ्यासाठी नक्की लकी ठरलंय. <laughs> दादा निवांत जेव. तर आता आम्ही सगळेजण छानसे जेवायला बसलो. इकडे आई डॅडी, तिकडे दादा, सोनू. छान आम्ही जेवायला बसलोय. आमचं वन मिलियनचं सेलिब्रेशन चालू आहे छानसं असं. तर या सगळ्यांनी जेवायला. तर आमचं छानसं असं सेलिब्रेशन झालंय. हाच तो माझा लाडका दादा ज्याचं आता लग्न झालंय, आकाश दादा. म्हणजे मोस्टली मी त्याला खूप रिव्हील नाही केला, का माहितीये का? He is my secret person. म्हणजे माझ्या सगळ्या गोष्टी ह्याला माहिती आहेत. जे काय मी उद्योग करते, मम्मी पप्पांपासून कसं वाचवायचं, काय करायचं, सगळे टेक्नॉलॉजी इकडे असतात आमच्याकडे.
उद्योग चांगलेच असतात तसे ते.
हा, चांगलेच असतात.
<laughs>
हा, आणि दुसरी गोष्ट सांगायला गेले ना, दादा आणि माझा बॉन्ड खूप वेगळा आहे. सो सगळ्यांनी नजर लावू नका, लागणार पण नाही त्या बॉन्डला, एवढं स्ट्रॉंग आहे.
हे खरंय.
म्हणजे आम्ही किती जरी भांड आम्ही भांडतो, आमचं भांडण पण होतं, पण तेवढेच आम्ही परत एकत्र असतो.
एकत्र होतो. हा, काय.
सो दादा, कसं वाटतंय तुला वन मिलियन झाले माझे?
येस, भारी वाटतंय खूप. सायलीने खूप मोठी गोष्ट अशी अचीव केलेली आहे. त्यासाठी आम्ही खूप दिवसापासून वाट बघतोय, हे महत्वाचं आहे.
अजून हा हा आणि
त्यामुळे आज आम्ही एकदम सेलिब्रेशन तर झालंय आमचं आता.
की हा
भारी भारी वाटतंय.
आणि दादा तर खूप दिवसापासून वाट बघतो. लिटरली अकाउंटचा जेव्हा प्रॉब्लेम झाला ना, मी जेव्हा रडत होते ना, लिटरली तो पण नाराज झाला होता की अरे लवकर व्हायला, हा ते कसं झालं, काय झालं, तू एवढं चांगलं करती, आपण कोणाचं वाईट करत नाही, असं तसं, म्हणजे नाही का लय गोष्टी चालल्या होत्या आमच्या.
पण ते एक दिवस होणारच होतं, ते माहिती होतं आम्हाला.
पण फायनली झालं. कसं आहे, शेवटी कर्म चांगलं असेल तर सगळं चांगलं होतं.
येस. येस.